आली माझ्या रायाची, काळी घुंगराची आली माझ्या रायाची. बाळू मामा देव माझा आई बापावानी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी. बाळू मामा देव माझा आई बापावानी, मामाचं नाव तुम्ही आठवा ध्यानी मनी. हौस मला भंडारा लेण्याची, हौस मला भंडारा लेण्याची, आदमापूर पाहण्याची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या धन्याची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, आदमापुराला जायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची, गाडी घुंगराची आली माझ्या रायाची. घाई प्रपंचाची करू नका, घाई परमार्थाची करा, घाई माझ्या मामाला पाहण्याची करा. जन्म मिळालाय तो एकदाच मिळालाय, पुन्हा हा जन्म मिळणार नाही. कारण एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. पुन्हा मिळेल की नाही आम्हाला माहिती नाही, पुन्हा माझ्या मामाची मेंढी माऊली या गावामध्ये येईल की नाही आम्हाला माहिती नाही, परंतु माझ्या मामाचं दर्शन आम्हाला एकदा मरणाच्या आधी व्हावं या प्रत्येक भक्ताच्या मनात इच्छा निर्माण झाली पाहिजे. बघा, असे कित्येक भक्त आहेत की त्या भक्तांना माझ्या मामापर्यंत जाता येत नाही. या मेडद गावामध्ये सुद्धा किती म्हातारे कोतारे भक्त असतील.
त्यांना मामापर्यंत जायला जमणार नाही. कुणाच्या गुडघे कुणाला दिसत नाही, कुणाला ऐकू येत नाही. मनात इच्छा आहे पण पोरं लावित नाही, घरचे पाठवीत नाही. मनात इच्छा आहे घरी अडवायला पण कुणी नाही, पण जवळ पैसा नाही. अशा प्रत्येक भक्ताला माझा हा मामा आज या मेडद गावामध्ये दर्शन द्यायला आलाय. कारण माझ्या मामानं जाताना सांगितलं होतं, या जगाच्या मालकाने जाताना सांगितलं होतं, फक्त मला आहे म्हणत चला, फक्त मला आहे म्हणत चला. मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील, त्या दिवशी मी नाही असं तोपर्यंत या जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून मला हाक मारा, हा बाळू दादा तुमच्या टाचाखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणेल त्याच्यासाठी मी म्हणून माझ्या मामाला प्रत्येकाने आहे म्हणत चला. बघा, प्रत्येक ग्रामस्थाला, प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक माझ्या माता भगिनीला एक विनंती आहे, या मेंढी माऊलीची सेवा करणारे जे मेंढके बंधू आहेत त्यांच्याकरता सकाळी संध्याकाळी येताना आपल्या हाताने थापलेली भाकरी आणि त्याच्यावरती भाजी घेऊन येत चला. प्रत्येक शेतकऱ्याला विनंती आहे की माझ्या मामाच्या मेंढी माऊलीचं पाऊल आपल्या शेताला लागलंच पाहिजे, कारण ही साधी सुधी मेंढी माऊली नाही, जगाच्या मालकानं जिची उत्पत्ती केली आहे, वारुळातून उत्पत्ती झाली आहे, या मेंढी माऊलीला आपल्या शेतामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते. आपला चालू असणारा कीर्तनाचा कार्यक्रम तुम्हाला भक्तिमय छाया युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. सर्वांना एक सूचना आहे, जर कॉन्टॅक्ट नंबरसाठी माझं कार्ड कोणाला पाहिजे असेल, आरती झाल्यानंतर संपर्क साधा, नाही संपर्क साधता आला तर भक्तिमय छाया या चॅनलवरती तुम्हाला माझा नंबर मिळून जाईल. असो, पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी मस्तक ठेवते, कारभाऱ्यांच्या चरणी मस्तक ठेवते. झालेली कीर्तनारूपी सेवा.